पाहिलं हे मराठ्यांचं समद्यात पहिलं हत्यार असल पर आमच्या बानाची सर नाही त्याला येळ पडल्या बाण संपत्यात आमचा हत्यार योसा ह्यादरीस रोज तयार करत असतो आणि मला सांगा एकदा का भान संपलं कि एक सा <laughs> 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 ए, बड़ बड़ तर असा गळ्यात अडकवून दुश्मनासमोर वाजवीत बसायचं का ए गुंड्या लय बडबड करू नको नाहीतर हा कुठून कसं जाईल ना कळायचं बी नाही योपाय असो म्हणून जाऊ द्या का माझ गडी आणि तुझ गडी यार पुढं जय शिरकाई जय बानाई बघितलं काय बघायचं आमच्याकड्यांनी समधी मडकी फोडली हेच का आमच्याकड्यांनी बाण आर पार घातले ना ते आर डोळे का काजवर ओ, नाईक नाईक तुम्ही सांगा कोण सरस आहे अरे देवा नाही तुम्ही सांगाच नाही कोण सरस आहे ते आम्ही कानात कळकीच तेल ओतलं काय रुमच्या तुमच्या आम्ही सरस हाव काय मर्द म्हणायचं का काय म्हणायचं काय तुम्हाला मग पासन बघतोय लांबून लांबून बायलीवाणी हे दगड काय फेकतय हे बाण काय मारतय रहाट अस मैदानात येऊन आमच्यावाणी लढा तवा मानू हो नाईक उगा तोंडच्या गप्पा करू नका काहीतरी करून दावा नाही तर बस तिकडे फरशीला धार लावी तुम्ही अजून आपल्या फरशीची धार बघितलीच कुठं आहे मग दावा की Jangan you? lupa पर आता सराव कसा करायचा मग तू ह्याच्या मडक्याव रे हो नाईक हो काहीतरी बोल का। ना का इथं दावल तिचा खास ना तू चाललाय काय रोज असली बुस उभी करा यालाच बायलीची रड रड असं म्हणतात ए बाईल कुणाला म्हणतो र तुमच्या दोघांना बी म्हणतो हो नाईक तुमचा फरस पोचणे आणि तिथं टाळक्यात बसला असेल सांगून ठेवतो मग होऊनच जाऊ दे वा भले शब्ब्बास भाद्रांनो भले शब्बास काय पण मरदुमकी होतूच चाललीय शिवाजी राजासनी नावसाहेबासनी कळलं की आपले भादर आपापल्या हत्यारांचा वापर आपापली शान मिरवाया करतायत तर काय आनंद होईल त्यांना समध्यांच्या हातात एक एक शेराचं सोन्याचं कड आणि पायात दहा दहा शेराचं चांदीच तोड घालत याच गोष्टीचा आजवर समध्या दुस्मनांना फायदा घेतला त्यांना माहितीये कि ही मराठी माणसं खेकड्या गत एकमेकांच्या तंगड्या धरून खाली वाढत्यात आणि एकमेकांच्या उराव भासत्यात यांना भांडायला काही कारण लागत नाही मराठा तू बामन कुंबी तो मार असं म्हणलं की बास आम्ही एकमेकाच्या नरडीचा घड ख्या मोकळे शिवाजीराजांनी हे सोडायला सांगितलं ना वय आठवत समजा नी गुंड़जी तुम्ही अनमरते तू बी वाहतास ना राय रेश्वराला शपित वाहताना काय म्हणलं शिवाजीराज काय म्हणलं शिवाजीराज यो भगवा झेंडा आपला गुरु आणि ह्याच्या खाली उभं राहून देशा करता मायमावली करता गावली करता जो लढल तोच खरा मराठा म्हणजे या महाराष्ट्राचा पुत्र मग त्याची जात धर्म कोणचं भी असा अन तुम्ही तर आज हा तेरावरून भांडताय वय अरे ही एक हत्यार एकमेकांवर उचलाय नाहीत आपण हत्यार उचलायच ते राजांसाठी आऊसाहेबांच्या शब्दासाठी आणि महाराष्ट्राच्या मातीसाठी आपल्या देवदेवतांना या गाडीला इसरा आणि तोंडा वाट एकच गर्जना फुटू दे हर हर लाला लाल ल लाई सरदार हे पायतान असं तरी फुलासारखं आल्लं झालं आम्हाला तुला भेटायचं होतं बिकाजी तुझ्या पायतानाची लय किरत ऐकली आहे अवी का पद्धत झाली <laughs> का एखाद्या माणसाला भेटायची अयो बाप या घुसला ना खोपट्या आणि एखादी बैल बैल उतरावी तसाप मला घोड्यावर टाकून घेऊन आला इथं आम्ही तर येऊस खाली ठेवलच नाही तोंड्यात आठवी गोळा झाली ना माझ्या अजून थोडाळी गेला असताना काम होता ना ए, नहीं। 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 काम आमचं होतं भिकाजी राज हे कोंडाजी फरजंद यांना साठ पायताण हवीत शंभर देतो की कर वाजणार तेच नकोय पायताना ता फळ घालायचं नाही पाऊल ठेवलं तरी काप सगत पडलं पाहिजे काळीत बी होत कामाच नाही असून असं का ते तुम्हाला कळल्याशिवाय आम्हाला पायतान मिळायची नाहीत का भेकाची नाही नाही सोडून ये कि निश्चित दिशा दावा हे म्हणजे परत आठवड्या बाहेर <laughs>